नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण आता कापूस आणि सोयाबीनसाठी वर्ष 2023 साठी 5000 रुपये हेक्टरी अनुदान मिळण्यासाठी आता ई पीक पाहणीची गरज नाही, असे सविस्तर माहिती माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. काय आहे सविस्तर बातमी आणि 5000 प्रोत्साहनसाठी शेतकऱ्यांनी आपले स्टेटस कोणत्या वेबसाईटवर जाऊन तपासावे आणि त्यासाठी कोणती कागदपत्रे हवी, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि Digital Knowledge या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन माहिती आणि सूचना तुम्हाला मिळत जाईल. तसेच तुमचे स्टेटस चेक करण्यासाठी वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंकवर डायरेक्ट टच करून तुम्ही तुमचे स्टेटस तपासू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्यासाठी पीक पाहणीची अट सरकारने रद्द केली. आता सातबारा उतार्यावर कापूस आणि सोयाबीन पिकांची नोंद असेल तर अनुदान मिळेल, असे मुख्यमंत्री आणि कृषिमंत्र्यांनी स्पष्ट केले. पण गेल्या वर्षी अनेक शेतकऱ्यांना पिकांची नोंद न करता आल्याने तलाठ्यांनी नोंदी केल्या, त्यामुळे नोंदीत काही प्रमाणात तफावत येण्याची शक्यता आहे. सरकारने कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट घातली होती. तसेच गेल्या वर्षी ई पीक पाहणीतून कापूस आणि सोयाबीन पिकाची ई पीक पाहणीत नोंद केलेल्या शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध केली होती. या यादीत अनेक शेतकऱ्यांची नावे नव्हती, तसेच एकाच पिकाच्या यादीत नाव होते, त्यामुळे शेतकरी अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता होती. परिणामी सरकारने ई पीक पाहणीची अट रद्द करावी अशी मागणी केली जात होती. आता सरकारने कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट रद्द केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी ही घोषणा केली. आता अनुदानासाठी ई पीक पाहणीऐवजी सातबारावर पिकाची नोंद असली तरी अनुदान मिळणार आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. म्हणजेच आता सातबारावर कापूस आणि सोयाबीनची नोंद असली तरी शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. 2023च्या खरीपात ज्या शेतकऱ्यांच्या सातबारावर कापूस आणि सोयाबीन पीक घेतल्याची नोंद असेल तर ते शेतकरी पात्र ठरणार आहेत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता शेतकऱ्यांनी आपले 5000 साठी स्टेटस कसे चेक करावे यासाठी जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर टच केल्यानंतर या वेबसाईटवर आल्यानंतर येथे फक्त तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यावर खाली येथे कॅप्चा कोड दिसत आहे, तो टाकायचा आहे. गेट आधारवर क्लिक करायचे आहे. नंतर रजिस्टर मोबाईलवर किंवा तुमच्या आधारला जो लिंक मोबाईल आहे व त्यावर एक OTP येतो, तो OTP टाकून लॉग इन करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे स्टेटस पाहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.